नमस्कार, आपण पाहत आहे भांडाफोड न्यूज. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. भांडाफोड न्यूज, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
देवेंद्रराजे खर्डेकर यांचं निधन. ताराबाई पार्क सर्किट हाऊस परिसरातील देवेंद्रराजे शिबिराजे खर्डेकर सरलष्कर बहादर, वय चव्वेचाळीस यांचं निधन झालंय. त्यांच्या मागे पत्नी, कन्या, चिरंजीव, भाऊ प्रद्युम्न राजे असा परिवार आहे. करवीर छत्रपतींच्या राज्यातील ख्यातनाम जहागीरदार कैलासवासी श्रीमंत शिबिराजे खर्डेकर सरलष्कर बहादर यांचे ते द्वितीय सुपुत्र होते. शिवेंद्रराजे भोसले सातारा यांचे ते सख्खे आत्तेभाऊ होते. मनमिळावू स्वभावाचे असणारे देवेंद्रराजे दानोळी येथील शेती सांभाळत होते. त्यांच्यावर पंचगंगा नदीघाट परिसरातील पेरूची बाग इथं रविवारी अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी संभाजीराजे, मालोजीराजे, शिवेंद्रराजे व विक्रमराजे भोसले सातारा, बाळ पाटणकर, दिलीपसिंह चव्हाण, हिम्मत बहादर, समरजित सिंह घाटगे, प्रवीणसिंह घाटगे, दीप्तिमानराजे खर्डेकर, शिवरूपराजे खर्डेकर, ऋतुराज इंगळे, कर्नल दिलीप मंडलिक, कर्नल अमरसिंह सावंत, मानसिंग गायकवाड यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.